नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जे 7 दिवसाचे सूर्यनारायणाचे उपवास करतात आणि रथसप्तमीला ते उपवास सुटत असतात, तर ते उपवास कधीपासून करायचे आहेत? तर बघा, उद्या आहे सोमवार, तर उद्यापासून तुम्हाला आहे रथसप्तमीचा उपवास आहे किंवा 7 दिवसाचे उपवास केले जातात सूर्यनारायणाचे, तर त्याची सुरुवात उद्या करायची आहे. 7 दिवसाचे उपवास केले जातात. तर रथसप्तमी ही 25 जानेवारीला आहे. तर माघ शुक्ल पक्ष सप्तमीला रथसप्तमी असे म्हणतात आणि महर्षी कश्यप आणि देवमाता आदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला तो हा दिवस. भगवान श्री विष्णूचे एक रूप म्हणजे श्री सूर्यनारायण होतं. तर संपूर्ण विश्वाला आपल्या महातेजस्वी स्वरूपाने प्रकाशमय करणाऱ्या सूर्यदेवामुळे पृथ्वीवर जीवन आपलं अस्तित्वात आहे. तर रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचं सूचक आहे. तर उत्तरायण म्हणजेच उत्तर दिशेकडून मार्गक्रमण करणे आणि उत्तरायणात सूर्य उत्तर दिशेकडे कललेला असतो. तर श्री सूर्यनारायण आपला रथ उत्तर गोलार्धात वळवत आहे, अशा स्थितीत रथसप्तमी दर्शवली जाते. तर रथसप्तमी हा सण शेतकऱ्यांसाठी सुगीचे दिवस असल्याचा आणि दक्षिण भारतात हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचं सुद्धा दर्शक असतो. तसेच वसंत ऋतू जवळ आल्याचं सुद्धा ते सुचवत असतो. तर रथसप्तमीच्या दिवशी अंगणातील तुळशीकडे एका मातीच्या चुलीवर मातीच्या भांड्यात खीर शिजवली जाते आणि ती उतू जाईपर्यंत शिजवतात. त्यात ती खीर जळतेही. अशी चुलीवर जळलेली खीर प्रसाद रूपात खायचा आनंद काही वेगळाच असतो. तर वर्षाचे सर्व दिवस काही सारखेच आनंदात देणारे असत नाहीत. तर काही दिवस जळके अन्न खाऊनही काढावे लागले तर त्याची सिद्धता हवी याची आठवण करून देणारा हा सण. तर सूर्याच्या उपासनेने जीवाला स्वतःमधील सूक्ष्म तेजसत्व वाढवण्याची संधी असते. यासाठी जीवाने तेजत्वाचा ओंकाराची उपासना करणं उपयुक्त ठरते. त्यामुळं गायत्री मंत्र आणि सूर्याचे विविध मंत्र याचे तुम्ही हे पुनरुच्चारण करणे तुम्हाला फलदायी ठरतं. तर सूर्य उपासना जीवनाच्या आपल्या जीवाच्या मनाची एकाग्रता वाढवते. नेत्रही तेजस्वी होत असतात, कारण जीवाला दिव्यदृष्टी आपल्या प्राप्त होत असते. तर भारतीय संस्कृती आणि हिंदू धर्म यात सूर्याच्या उपासनेला खूप महत्त्व आहे. सूर्याला प्रतिदिन पहाटे अर्घ्य दिल्याने अंधकार नष्ट करून जग प्रकाशमय करण्यासाठीचे बळ सूर्याला प्राप्त होते. तर सूर्य उपासनेमुळे जीवाची चंद्रनाडी बंद होऊन सूर्यनाडी लवकर जागृत होण्यास मदत होते आणि चंद्राच्या उपासनेपेक्षा सूर्याची उपासना करणं अधिक श्रेष्ठ असतं. तर सूर्याच्या उपासनेनं सात्विकता ग्रहण करण्याची क्षमता 30% आणि चैतन्य ग्रहण करण्याची क्षमतासुद्धा 20% वाढते.
तर हे व्रत माघ शुक्ल प्रतिपदा ते माघ शुक्ल सप्तमी या कालावधीमध्ये हे सूर्यनारायणाचं 7 दिवसाचं व्रत आहे ते केलं जातं. तर यावर्षी सूर्यनारायण व्रत हे 19 जानेवारीला सोमवारी सुरू होणार आहे, ते 25 जानेवारीला रविवारपर्यंत असणार आहे. आणि हा व्रताचा कालावधी असणार आहे 7 दिवसाचा. या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये रोज सकाळी सूर्यनारायणाची सूर्योदयापूर्वीची आपल्याला पूजा मांडणी करायची असते. तर ती मांडणी आपल्याला शक्यतो तुळशीजवळ ही पाट मांडून बाहेर जिथं तुम्हाला सूर्यदेवाचं दर्शन होतं तिथं ही मांडणी करायची असते. अगोदर आपल्याला तुळशीची पूजा करून घ्यायची, तुळशीला पाणी घालायचं, हळदी कुंकू अक्षता तीळ व्हायचे आहेत आणि जे पाणी घालत असतो त्यामध्ये सुद्धा आपल्याला तीळ घालायचे आहेत. आणि तुळशीला आपल्याला पाणी घालून झाल्यानंतर आपल्याला ही पाटावरती पूजा मांडायची आहे. तर ही पाटावरची पूजाच म्हटलं जातं ह्याला. फोटो वगैरे शक्यतो ह्या पूजेमध्ये ठेवत नाहीत. पाटावरती किंवा अंगणात तुम्ही स्वच्छ फरशी करून तिथंसुद्धा पूजा मांडू शकता. पाटाखाली रांगोळी काढायची, त्यावरती एखादं वस्त्र टाकायचं किंवा आहे अशी रांगोळी काढली, आपल्याला रांगोळीने सूर्यदेवांचं चित्र काढायचं आहे तर सूर्यदेव काढायचे, गोपद्म काढायचं बाजूला आणि त्यांच्या पत्नी आदित्य ह्या रानूबाई आपल्याला काढायचे आहेत. तर ते काढून घ्यायचं. आणि पूजा अगदी साधी सोपी एक 10 मिनिटामध्ये पूजा होते. पूजेला जास्त वेळ जात नाही. तर सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा, नंतर आपल्याला इथं बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारी ठेवलेली आहे. तर कोणत्याही पूजेची सुरुवात आपले बाप्पांपासूनच होते. बाप्पांना हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं आहे, नमस्कार करायचा आहे. आणि आता जे आपण सूर्यनारायण काढलेले आहेत पाटावरती त्यांना आपल्याला हळदी कुंकू अक्षता तीळ आणि तांदूळ हे सगळं व्हायचं आहे. आणि गोपद्म काढलेला आहे त्यावरती सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षता तीळ व्हायचे आहेत. त्यासोबत ज्या आपण रानूबाई काढल्या आहेत त्यांना सुद्धा हळदी कुंकू अक्षता तीळ आणि फूल आपल्याला व्हायचं आहे. अशी साधी सोपी पूजा तुम्ही सकाळी उठल्या उठल्या करू शकता. आणि ही पूजा शक्यतो तुम्हाला सकाळी लवकर उठूनच करायची असते. आंघोळ करून आवरून मग तुम्हाला सूर्यदेवांचं ज्यावेळी दर्शन होतं त्यावेळेत जेवढं शक्य होईल त्यावेळेतच ही पूजा केली जाते. आणि फळांचा वगैरे नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. हा उपवास हा शक्यतो फळं खाऊन केलं जातं आणि तुम्हाला म्हणजे 7 दिवसाचे हे उपवास असतात आणि शेवटच्या दिवशी 7व्या दिवशी हे उपवास सोडले जातात. तर गोपद्म म्हणजे गायीची पावलं आहेत, ही आपल्याला त्यामध्ये काढलेली आहे, तर त्याची पण पूजा करून घ्यायची आहेत. तर आपण सूर्यदेवांची पूजा करत असताना ओम सूर्याय नमः ह्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तुम्ही 108 वेळा करू शकता किंवा तुमची पूजा चालू आहे त्यावेळी तो मंत्र तुम्ही जपू शकता किंवा सूर्याची जी काही नावं आहेत तर ती सगळी नावं तुम्ही घेतली तरीसुद्धा चालू शकतं.
तसेच तुम्ही नैवेद्यामध्ये गूळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. त्यासोबत दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. एखादं फळ असेल ते ठेवलं तरी चालू शकतं. आणि गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा आणि सूर्यदेवाला तुम्ही फळं ठेवली तरी चालतात. खिचडी देखील तुम्ही बनवू शकता. ते पूजेमध्ये डाळ खिचडीचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. वाटीमध्ये मुगाची डाळ आणि तांदूळ हे देखील नैवेद्य म्हणून तुम्ही ठेवू शकता. तसेच या डाळीची खिचडी यासोबतच गूळ खोबरं आणि एक फळ रोज आपण या पूजेमध्ये जे नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे तेच फळ आपण दिवसभर उपवासासाठी खाऊ शकता. आणि अशा रीतीने तुम्हाला भगवान सूर्यदेवाची पूजा करून घ्यायची आहे. तर ही पाटावरची पूजा म्हणली जाते आणि ही सकाळी सूर्योदयापूर्वी पूजा करायची असते. म्हणजे सूर्य उगवतो त्यावेळेला सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचं असतं नंतर. आणि अर्घ्य देताना सुद्धा आपल्याला आपण जे तांब्याच्या ह्याच्यात पाणी घेतो भांड्यात त्यात सुद्धा तांदूळ, तीळ आणि गुळाचा खडा टाकायचा आहे. आणि थोडेसे काळे तीळ असतील, पांढरे तीळ टाकलं जातात बघा, तर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. हळदी कुंकू अक्षता हे पण आपल्याला व्हायचं आहे. आणि पाण्यामध्ये तर ते टाकतोच, पण अशी पण आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तर ही पूजा तुम्ही करू शकता. आणि उपवासाचा नियम तर आता जे नेहमी, आता हा उपवास कसा असतो, एकदा उपवास केला की तो उपवास कधी परत मोडला जात नाही, कायमस्वरूपी म्हणजे अजन्म आपल्याला हे व्रत करावं लागतं. त्यामुळं तुम्हाला ते शक्य होत असेल तर तुम्ही करा, नाही तर नुसते आता प्रत्येकाला उपवास करणं शक्य होत नाही, पण हे 7 दिवस तुम्ही सूर्याला अर्घ्य देऊ शकता. तुम्हाला सकाळी आता पाट्यावरची पूजा मांडायला जमलं नाही तरीसुद्धा राहू द्यात, फक्त तुम्ही सकाळी तुळशीची पूजा करा आणि तुळशीला पाणी घाला, त्यामध्ये पाण्यामध्ये तीळ टाका. नंतर तुम्ही सूर्यदेवाला सुद्धा अर्घ्य देताना त्यामध्ये सुद्धा तीळ तांदूळ टाकायचे आहेत. तर उद्यापासून ह्या उपवासाला सुरुवात होते. आता ज्यांना कोणाला उपवास करायची इच्छा आहे ते हे उपवास करू शकतात आणि ज्यांचे नेहमीचेच उपवास असतात त्यांना पण माहीत होईल की उद्यापासून आपल्याला हे व्रत करायचं आहे. आणि ज्यांची मकर संक्रांत राहिली आहे ते पण बघा, रथसप्तमीलाच मिनी संक्रांतसुद्धा मानलं जातं आणि त्या दिवशी तुम्ही संक्रांतसुद्धा साजरी करू शकता. श्री स्वामी समर्थ.